मित्रांनो, कालची मॅच बघताना रडावं की हसावं काहीच समजत नव्हतं मित्रांनो. एवढी जबरदस्त मॅच, तुफान मॅच झाली मित्रांनो. नुकताच षटकार चौकारच पाहायला मिळाले मित्रांनो. तब्बल 31 चौकार आणि 38 षटकार बघायला मिळाले मित्रांनो. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असा रेकॉर्ड ब्रेक मॅच आपल्याला पाहायला मिळाली मित्रांनो. आपण बघितलं असेल तर छपरीने टॉस जिंकला आणि त्याने बॅटिंग करण्याचा ऐवजी त्याने फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा आपण बघितलं असेल तर बॉलिंग लाईनअप पुन्हा एकदा विस्कटली आणि पुन्हा एकदा छपरी पद्धतीनेच स्टाईलने त्याने सुरुवात केली कॅप्टन्सीमध्ये. आणि मित्रांनो, एवढा चोपले, एवढी चोपले मुंबई इंडियन्सला मित्रांनो, पण jaspritbumrah सोडून एवढी वाट लावली मुंबई इंडियन्सची मित्रांनो. आकाश अंबानीला कळत नव्हतं की आपण कॅप्टन केलं आहे की काय केलं आहे, कारण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मुंबई इंडियन्सला एवढा चोप कोणी दिला नव्हता तेवढा कालच्या मॅचमध्ये चोप बसला मित्रांनो. abhisheksharma, travishead, henrichklassen, Markram काय खेळले मित्रांनो. एक जबरदस्त 277 मित्रांनो. RCBला कळायचं बंद झालं, अरे काय यार, RCBचा जो रेकॉर्ड होता 263चा तो सुद्धा सनरायझर्स हैदराबादने मोडलेला आहे. आणि एक जबरदस्त 277 धावा त्यांनी 20 ओव्हरमध्ये ठोकलेले आहेत मित्रांनो. खूप छान पद्धतीने मित्रांनो बघितलं असेल तर travishead जो सनरायझर्स हैदराबादने पिक केला मित्रांनो, खूप छान पद्धतीने त्याने सुद्धा 3 षटकार आणि 9 चौकाराच्या मदतीने 24 बॉलमध्ये 62 धावा. abhisheksharma 19 वर्षाचं पोरगं 7 षटकार मारते, 3 चौकार मारते आणि मित्रांनो त्याने 63 धावा बनवल्या. त्याच्यानंतर मित्रांनो मार्करम याचा थोडासा स्कोर लो होता, त्यांनी पण 28 बॉलमध्ये 42 धावा मारल्या. आणि त्याच्यानंतर त्यांचा मेन खेळाडू henrichklassen मित्रांनो, एक जबरदस्त वेगळाच अद्भुत खेळाडू आहे मित्रांनो. एलियनसारखा तो खेळाडू आहे मित्रांनो. तो कुठल्या तरी वेगळ्याच जगावरून आपल्या इथे आपल्या जगामध्ये आलेला आहे असं वाटतंय मित्रांनो. 34 बॉलमध्ये 80 धावा मित्रांनो, 7 षटकार आणि 4 त्याने चौकार मारले मित्रांनो. आपण बघितलं असेल तर गेली मॅच बघा तुम्ही मित्रांनो, KKR, कारण KKRची मॅच आहे, हैदराबादने जिंकली असते, थोडंसं मिस्टेक झाली आणि मित्रांनो ती मॅच सनरायझर्स हैदराबादला हरावी लागली. पण मित्रांनो आजच्या मॅचमध्ये त्याने पुरेपूर त्याचा बदला घेतला आणि मित्रांनो कोणता तरी राग सगळ्या खेळाडूंनी हे जे आपले मुंबई इंडियन्सचे बॉलर आहेत jaspritbumrah सोडून सगळ्यांवरती काढला मित्रांनो. आणि आपण बघितलं असेल तर 277 धावा ठोकल्या मित्रांनो. ह्याच्यामध्ये बघितलं असेल तर मित्रांनो mhapaka हा जो डेब्युटंट होता मुंबई इंडियन्सकडून, तो कारण तो अंडर 19कडून खेळतो साऊथ आफ्रिकेकडून मित्रांनो. त्याने एक स्टेटमेंट केलं होतं की जसप्रीत बुमराहपेक्षा मी चांगला बॉलर आहे. त्याला कळालं असेल जसप्रीत बुमराह आणि आपल्यामध्ये काय फरक आहे ते मित्रांनो, कारण असा चोप चोप चोपला आहे ना त्याला henrichklassen, travisheadने असला चोपला त्याला मित्रांनो. अक्षरशः जबरदस्त तुफानी मॅच आपल्याला पाहायला मिळाली. डेल स्टेनने लगेच स्टेटमेंट केलं मित्रांनो. mhapakaला समजलं असेल की अंडर 90 आणि प्रो लीगमध्ये काय फरक आहे तो. पण मित्रांनो मजा आली मॅच बघायला. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर ह्याच्या बदल्यामध्ये आता रन तर काढायला लागतील मित्रांनो, लाजत काजत का होईना, पण मित्रांनो असं वाटतं की कुठेतरी नेट रन रेटचा खूप फरक पडेल आणि ही जी मॅच आहे ती 100 रन्सनी सनरायझर्स हैदराबाद जिंकेल, पण असं काही झालं नाही मित्रांनो. आपले पण काही खेळाडू काही कमी नव्हते मित्रांनो. रोहित शर्मा आणि ईशान किशनने खूप चांगली अशी सुरुवात करून दिली मित्रांनो. रोहित शर्माने 12 बॉलमध्ये 26 धावा, त्याच्यानंतर मित्रांनो ईशान किशनने 13 बॉलमध्ये 34 धावा. मित्रांनो, ही जर जोडी थोडीशी अजून खेळ करू शकली असती तर ही मॅच कुठेतरी वेगळी आपल्याला पाहायला मिळाली असती, पण ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर नमनदीर मस्त खेळाडू खेळतोय मित्रांनो. सूर्यकुमार यादव जागेवरती 14 बॉलमध्ये 30. त्याच्यानंतर तिलक वर्मा एक खूप छान पद्धतीने हैदराबादचाच तो सुद्धा आहे, त्याने 34 बॉलमध्ये 64 धावा ठोकल्या मित्रांनो. हार्दिक पांड्या मित्रांनो तो मॅच तर हरवायला चालता, त्याने 20 बॉलमध्ये एकदम जबरदस्त त्याने स्कोअर बनवला, 24 धावा बनवल्या मित्रांनो त्याने. आणि आपला टीम डेव्हिड त्याने 22 बॉलमध्ये 42, फक्त 31 धावांनी मॅच हरलेला आहे. त्याच्यामुळे किती जरी स्कोअर झाला पण 31 धावांनी हरल्यामुळे कुठेतरी एवढा काय फरक नाही पडलेला मुंबई इंडियन्सच्या, पण फरक पडला आहे तो कॅप्टन्सीवरती मित्रांनो. कारण मॅच संपल्यानंतर आकाश अंबानी याने चक्क रोहित शर्मासोबत जाऊन त्यांचं डिस्कशन चालू होतं मित्रांनो. पुढे बघूया काय होतं आहे काय नाही, खूप पाहण्यासारखं आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कालची मॅच कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.